सांगली जिल्ह्यातील उमराणी येथील विद्यानंद चन्नप्पा आवटी यांच्या सोन्या बैलाची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. कारणही तसेच आहे की हा सोन्या बैल आपल्या मालकाला लाखो रुपयाची कमाई करून देत आहे. वय 4.5 वर्षे, वजन 1200 किलो, नाव सोन्या. देखभालीसाठी 3 गडी, खायला 2 किलो भरडा, 4 डझन केळी, 100 ml करडई तेल, मक्याचे कणीस, वैरण, रोज अर्धा तास फेरफटका, दररोज आंघोळ. दिसायला आडदांड असलेल्या सोन्या बैलाचा राज्यासह परराज्यात मोठा बोलबाला आहे. बीड येथील कृषी प्रदर्शनात आकर्षण ठरत असलेल्या सोन्याने 2 वर्षात मालकाला 30 लाख रुपये कमवून दिले. उमराणी येथील विद्यानंद चन्नप्पा आवटी यांनी 2 वर्षापूर्वी 4.5 लाख रुपयांना खिल्लार जातीचा बैल घेतला होता. त्याचा लेकराप्रमाणे सांभाळ केला. सविस्तर वृत्त जाणून घेण्याकरता चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हा सोन्या आता 4.5 वर्षाचा झाला आहे. त्याने आजवर कर्नाटकात 4 ठिकाणी कृषी प्रदर्शनात सहभाग घेतला. त्याचबरोबर महाराष्ट्रातील सोलापूर, कराड, इंदापूर, सातारा, पुणे, विजापूर, आष्टी यासह अनेक ठिकाणी कृषी प्रदर्शनात हजेरी लावत मुख्य आकर्षण ठरला आहे. सोन्याला सकाळी अर्धा तास फेरफटका मारावा लागतो, नंतर आंघोळ आणि मग 2 किलो भरडा, 4 डझन केळी, 100 ml करडई तेल, मक्याची कणसे, वैरण असा दिवसभराचा आहार होतो. 2 वर्षात त्याने 30 लाखाचे निव्वळ उत्पन्न मिळवून दिले असून त्याने आर्थिक घडी बसवली आहे. बीड येथील कृषी प्रदर्शनाचे मुख्य आकर्षण असलेल्या सोन्याला कृषी प्रदर्शनातच नाही तर खिल्लार गायीचे नैसर्गिक रेतन करण्यासाठी देखील त्याचा वापर होत आहे. यातून देखील चांगला पैसा मिळत आहे. 4.5 लाखांना घेतलेला सोन्या काही दिवसापूर्वी चंद्रकांत पाटील यांनी 41 लाख रुपयांना मागितला होता, पण मालकांनी त्याला विकले नाही. 41 लाख नव्हे, 41 कोटीला जरी मागितला तरी आपण त्याला विकणार नसल्याचे मालक विद्यानंद आवटी यांनी सांगितले. तसेच पोटच्या लेकरासारखा त्याला मी सांभाळला आहे. आजवर लाखो लोकांनी त्याला पाहिले आहे. शेवटच्या श्वासापर्यंत मी त्याला विकणार नसल्याचे देखील आवटी यांनी म्हटले.